नमस्कार, मी रवींद्र राव, Mumbai Gunhe Times आपले स्वागत. इंस्टाग्रामवर महिला आणि मुलींशी मैत्री करून त्यांचा लैंगिक छळ करणाऱ्या महेश सिंग या विकृत आरोपीला दहिसर पोलिसांनी कर्नाटक येथून ताब्यात घेतले. माहितीप्रमाणे सदर आरोपी हा ए आय ॲपच्या सहाय्याने त्यांचे अश्लील न्यूड व्हिडिओज बनवायचा, त्यांना ब्लॅकमेल करायचा, मुलींना अश्लील संभाषण, अश्लील व्हिडिओ करण्यास भाग पाडायचा. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचे अश्लील व्हिडिओज बनवणारा विकृत मानसिकतेचा इसम महेश सिंग याला दहिसर पोलिसांनी अखेर कर्नाटक येथून ताब्यात घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्या मोबाईलमध्ये पोलिसांना तेरा हजार मुलींचे फोटो व्हिडिओ सापडले.
एका महिलेच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर गुन्हा दाखल करल्यानंतर यातील अज्ञात आरोपी यांनी तिच्या इंस्टाग्राम इंस्टाग्राम अकाउंटला बोगस इंस्टाग्राम अकाउंट तयार केले व त्याचा I D तयार करून त्यावर अश्लील मेसेज त्याला पाठवत होता. अशा या आरोपीला अटक केली असून त्याची पोलीस रिमांड कस्टडी घेतलेली आहे.